नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आळूच्या वड्या. कोणी आळूचे पानं पण म्हणतात आणि कोणी पोथीचे पानं पण म्हणतात. तर त्या पानापासून आपण आज वड्या बनवणार आहोत. तर त्या वड्या कशा बनायच्या तर ते आज आपण बघूया. तर त्याच्यासाठी मी हे पानं तोडून आणले, म्हणजे आपल्या इथालचेच आहे, गार्डनमधलेच पानं आहे हे, कारण की लई मोठे पण नव्हते आणि म्हणजे जास्त प्रमाणात छोटेच पानं होते, पण मी सगळेच पानं तोडून आणले. आणि जर मोठाले पानं असेल तर मग अशा याचे अशा हे जे दिसत आहे ना शिरा, त्या काढून टाकावं लागतात. पण हे पानं एवढे काही हे नाही झालेले, कवळेच आहे, त्याच्यामुळं मी त्याचे काढणार नाही आहे. सगळ्या पानाचे असे देठं कट करून घ्यायचे, पानं स्वच्छ धुवून घ्यायचे. धुवून घेतलेले आहे मी हे पानं. आता याच्यासाठी आपल्याला लागणारं जे हे आहे सारण करायचं आहे. आता आपण त्या बेसन पीठ लावून बनवणार आहोत त्या वड्या. त्याच्यासाठी मी बेसन पीठ घेतलं आहे बघा इथं एका पात्रामध्ये. आणि त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडीशी मी त्याच्यामध्ये हळद पण टाकली आणि लाल मिरची पावडर 1 चमचा आपल्या आवडीनुसार टाकायचं. आणि त्यात अद्रक पेस्ट टाकलेली आहे मी, अद्रक लसूण पेस्ट आहे ही, तर ती टाकलेली आहे 1 चमचा. असं सर्व मिश्रण असं एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यात थोडं थोडं पाणी टाकून असं मिक्स करून घ्यायचं बघा त्याला. हे अशा प्रमाणात झालं पाहिजे, ते जास्त घट्ट पण नाही आणि लई पातळ पण नाही पाहिजे. आता असे पानं घ्यायचे, हे बघा असे पान ठेवायचं आणि त्याच्यावरतून त्याला असं पीठ लावून घ्यायचं. पूर्ण पानाला असं पीठ लावून घ्यायचं. आता मी चमच्यानं लावू लागले, तुम्हाला जसं सोपं जाईल तसं तुम्ही करू शकता, कारण हातानं जरी लावलं तर हातानं एकदम व्यवस्थित आणि पटकन लावलं जातं. तुम्ही हातानं लावलं तरी पण चालतं. आता त्याच्यावरून दुसरं पान जे आहे तर दुसरं पान असं ठेवायचं. आणि त्याला पण असं पूर्ण त्याला असं पीठ असं पसरून घ्यायचं, व्यवस्थित पीठ लावायचं त्याला आतल्या साईडनं. कारण थोडी मी खालीवर लावू लागले, कारण की लई मोठे पानं नाही आहे आणि ह्या वड्या करायला जेवढे पानं तुमच्याकडं मोठे मोठे पानं असतील तेवढे ह्या वड्या छान बनवता येतात. पण माझ्याकडे एवढे काही मोठे नव्हते पानं, छोटे छोटेच होते. पण मग त्याच्यासाठी मग मी थोडं असं आपला रोल पण मोठा झाला पाहिजे म्हणून असे त्याच्या दिशा विरुद्ध दिशाला करून मी असे टाकू लागले बघा.
सगळे याच्यावर असं एकदम व्यवस्थित असं बेसन असं पसरून घ्यायचं. आता सगळ्याला आता आपलं लावून झालेलं आहे बेसन, त्याच्यामुळं काय करायचं, असा रोल करायचा बघा, त्याचा असा गोल असा रोल करायचा. आता तुम्ही याच्यावरतून आहे ना पीठ नाही लावलं तरी पण चालतं, पण मी याच्यावरून थोडंसं पीठ लावणार आहे, कारण की पीठ लावल्यानंतर पण छान लागतात आणि नाही लावलं ना तर व्यवस्थित छान अशा उकडल्या जातात, चिटकत नाही कुठं. पण मी त्याला थोडंसं वरतून पण बेसन लावून घेतलेलं आहे. आता बाकीच्या वड्या आपण पूर्ण अशा तयार करून घ्यायच्या. सगळ्या वड्याला असं पानं एकावर एक टाकून एकदम व्यवस्थित असं. आता हे मोठं पान आहे म्हणून मोठं पान सगळ्यात खाली ठेवायचं, मग त्याच्यावरतून आपल्याला कसं छोटे छोटे पानं असले की मग ते आपल्याला त्याच्यात ठेवता येतात. आणि खालीच आपण छोटं पान ठेवलं तर मग ते पूर्ण आपला रोल होत नाही. हे बघा, आता आपले पानं हे करून तयार झालेले आहे. असे चाळणीमध्ये ठेवून घ्यायचं याला. असे मी चाळणीमध्ये ठेवले आणि तोपर्यंत मी इकडं पाणी पण गॅसवरती पाणी उकळायला ठेवलं होतं एका पातेल्यामध्ये. हे बघा, ते पाणी पण असं छान हे झालं आहे, उकळी येऊ लागली त्या पाण्याला पण. आता त्याच्यावरती ही चाळणी अशी ठेवून द्यायची. उकळत्या पाण्यावरती अशी चाळणी ठेवायची आणि वरतून असं झाकून ठेवून द्यायचं त्याला. आणि 10-15 मिनिटांनी एकदा त्याला आपण असं उघडून बघायचं की व्यवस्थित ते शिजले का नाही म्हणून. तर त्याच्यासाठी असं काहीतरी चमचा वगैरे किंवा आपण स्टिकनं पण असं बघू शकतो. तर थोडंसं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे अजून शिजलं नाही आहे, चिटकून येऊ लागलं ते. म्हणून काय करायचं, परत मी ठेवून दिली त्याच्यावरती आणि थोड्या वेळ तसंच शिजू दिलं त्याला. तर आता एकदम व्यवस्थित आता असे उकडल्या गेलेल्या आहे आपल्या ह्या वड्या. तर आता ह्या वड्या चाळणीमधून अशा काढून घ्यायच्या बाहेर. आता चाळणीमधून ह्या वड्या काढून घेतल्यानंतर हे बघा अशा कट करून घ्यायच्या. ह्या अशा छोट्या छोट्या आकारामध्ये ह्या वड्या अशा कट करून घ्यायच्या. एकदम व्यवस्थित अशी लेअर येते बघा ह्या वड्याला. हे बघा अशा छानपैकी अशा वड्या झालेल्या आहे ह्या. आणि उकडलेलं असल्यामुळं काय होतं, आपण जे म्हणतो ना घशात खसखस होतं, कोणाला नाही हे होतं, अशा वड्या अशा प्रकारे जर वड्या बनवल्या तर घशाला पण काही त्रास होत नाही, काही होत नाही, एकदम व्यवस्थित बनल्या जातात. आता आपल्या पूर्ण वड्या कट करून झाल्या तोपर्यंत इकडे मी तेल पण कढईमध्ये ठेवलेलं होतं गरम व्हायला. तेल पण आपलं चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये अशी एक एक वडी अशी सोडून द्यायची आणि वड्या सोडून झाल्यानंतर गॅस मंद करायचा आणि मंद आचेवरती व्यवस्थित अशा तळून द्यायच्या. मंद आचेवरती तळू द्यायच्या त्या अशा एकदम अशा कुरकुरीत होईपर्यंत त्याला तळून द्यायचं, तेल शांत होईपर्यंत, पण मंद आचेवर तळायचं म्हणजे व्यवस्थित मधीपर्यंत असं तळल्या जातात. आणि ह्या वड्या नुसत्या खायला पण खूप छान लागतात.
तर अशा प्रकारे आपण आता सगळ्या वड्या तळून घेऊया. हे असा कलर बदलतो बघा, छान असा कलर बदलेपर्यंत तळून घ्यायच्या. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.